मंडळी, आपल्या घरात अशा अनेक शोपीसच्या वस्तू असतात ज्या दिसायला फार सुंदर असतात, त्यामुळे आपण खरेदी करताना जास्त विचार करत नाही. त्यातील एक शोपीस आहे मोरपीस. मोराचे पंख हे आपण आवडीने खरेदी करतो आणि धार्मिकदृष्ट्याही यामागचे अनेक रहस्य आहे. घरी मोराचे पिसे ठेवणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात मोराचे पिसे असतात त्यांच्यावर भगवान श्रीकृष्णाची अपार कृपादृष्टी असते. तसेच आर्थिक चणचण देखील कमी होते. घरात Morpankh ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा येते, परंतु या मोरपंखांची जागा चुकली की पैशांच्या तक्रारी सुरू होतात. तर जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या ठिकाणी मोराचे पीस ठेवू नये. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की Morpankh जर तुम्ही घरात ठेवणार असाल तर ती मोराचे पंख स्वतःहून तुम्ही तोडून घेऊ नये, म्हणजे स्वतःहून मोराचे पंख काढून घेऊ नये. जेव्हा Morpankh स्वतःहून खाली पडलेले असतात तेच Morpankh तुम्ही घरात शोपीस म्हणून ठेवू शकता, कारण त्याच मोरपंखांचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. खेचून आणलेले, ओरबाडून आणलेले Morpankh नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. वास्तुशास्त्रानुसार घरातील ईशान्य दिशेला मोराची पिसे ठेवली तर नकारात्मक विचार येतात, त्यामुळे आर्थिक नुकसानीला देखील सामोरे जावे लागते. वास्तूनुसार मोराची पिसे उत्तर पूर्व दिशेला ठेवणे टाळावे. जर मोरपीस ठेवायचे असेल तर उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात मोरपीस योग्य ठिकाणी ठेवल्याने आर्थिक लाभ होतो, तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. परंतु मोरपीस कधीही पर्समध्ये ठेवू नका, यामुळे आर्थिक नुकसान होते, ज्यामुळे खर्च वाढतो. जर घरातील मौल्यवान ठिकाणी मोराचे पीस ठेवत असाल तर आत्ताच थांबा. तिजोरीत मोराचे पीस ठेवल्याने पैशांची कमतरता कायम भासते, तसेच अशुभ संयोग तयार होतो. वास्तुशास्त्रानुसार मोराची पिसे तिजोरीत किंवा लॉकरमध्ये ठेवू नये. याचप्रमाणे किचनमध्ये मोराची पिसे ठेवणे टाळावे. मोराची पिसे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येत असेल तर मोराच्या पिसांचा अपमानही होतो. स्वयंपाकघरात मोराची पिसे ठेवली तर अन्नाचा धूर, तेल इत्यादी मोराच्या पिसांवर लागू शकतो, ज्यामुळे पैशांची चणचण भासते. मंडळी, मोरपीस दिसायला जेवढे सुंदर आहेत तेवढ्याच कामाचे देखील आहे. मोरपीस आपल्या काही त्रासांचे निरसन करू शकतात. घरगुती क्लेश दूर करण्यासाठी ते धनप्राप्तीसाठी मोरपीस वापरले जाते. मोरपिसांचे काही चमत्कारिक उपाय देखील आहेत. घराच्या मुख्य दारावर मोरपीस लावावे, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आणि कीटक प्राणी येत नाहीत. यामुळे तीन मोरपीस लावून ओम द्वारपालाय नमः जाग्रय स्थापये स्वाहा असा मंत्र लिहून खाली गणपतीची मूर्ती लावावी.
आर्थिक लाभ मिळवण्यासाठी एखाद्या देवळात जाऊन मोरपिसाला राधा आणि कृष्णाच्या मुकुटामध्ये लावावे आणि चाळीस दिवसानंतर ते घरी आणून मंदिरात ठेवावे. मंडळी, असेही मानले जाते की सर्व देवता आणि नऊ ग्रहांचा मोराच्या पिसामध्ये वास असतो, त्यामुळे ते घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की घरात मोराची पिसे ठेवल्याने घरात सुख शांती नांदते. याशिवाय घराच्या आग्नेय दिशेला मोराची पिसे नेहमी ठेवावीत. ही दिशा मोराच्या पिसांसाठी शुभ मानली जाते. याशिवाय घरातील उत्तर दिशेलाही मोराची पिसे ठेवू शकता. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहून सुख समृद्धी नांदते. जर तुम्हीही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल किंवा घरात पैसा टिकत नाही अथवा तुम्ही आर्थिक हानीने त्रस्त असाल तर मोराच्या पिसाचा हा उपाय तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्ती देऊ शकतो. पूजेच्या ठिकाणी मोराची पिसे ठेवल्याने विशेष लाभ होतो. पूजेत किंवा मंदिरात ठेवलेल्या मोराच्या पिसामुळे घरात भगवंताचे आशीर्वाद राहतात आणि कुटुंबात सुखशांती नांदते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर मोराच्या पिसाचे हे उपाय केल्यास त्याला लवकर आराम मिळतो. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही उत्तर पूर्व दिशेला Morpankh ठेवत असाल तर त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. मोरपंखाला उत्तर पूर्व दिशेला ठेवल्याने तुमचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते, तसेच तुमच्या खर्चात वाढ होऊ शकते. आणि अशातच वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशेला Morpankh ठेवू नका, तुम्ही त्याऐवजी उत्तर दिशेला Morpankh ठेवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील पूजेच्या ठिकाणी धार्मिक ग्रंथांच्या पुस्तकांमध्ये मोराची पिसे ठेवल्याने सुख समृद्धी येते आणि त्याचबरोबर घरातील कलहापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की घरात असलेले वास्तुदोष तिथल्या लोकांच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो. असे मानले जाते की घरात असलेले वास्तुदोष तिथल्या लोकांच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो. अशा वेळी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती किंवा चित्रासह दोन मोराची पिसे लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होऊ शकतो. मंडळी, वास्तूमध्ये मोराच्या पिसाला सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरात मोराची पिसे आणल्याने सकारात्मक ऊर्जा तर मिळतेच, शिवाय घरातील वास्तुदोषही दूर होतात. घरामध्ये मोराची पिसे ठेवणे खूप शुभ मानले जाते. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोराची पिसे लावल्याने ते घर खराब होत नाही. त्याच्या प्रभावामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहते. मंडळी, मोराची पिसे नेहमी स्वच्छ आणि सुस्थितीत ठेवणे त्यांच्या सकारात्मक प्रभावासाठी आवश्यक आहे. पिसे स्वच्छ आणि दोलायमान राहतील याची खात्री करण्यासाठी नियमितपणे धूळ घाला, त्यामुळे त्यांची ऊर्जा टिकून राहण्यासही मदत होते. धूसर होऊ देऊ नये आणि सौंदर्य टिकवण्यासाठी मोराच्या पिसांना थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा.